आणि यानंतर एक मोठी बातमी आहे, मनसे नेते अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मध्यरात्री तीन वाजता काश्मीरा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आज मीरा भाईंदरमध्ये मोर्चाची त्यांनी हाक दिली होती, त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलाय. मनसे नेते आता आक्रमक होण्याची सुद्धा आता दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण पाहतोय की मनसे नेते अविनाश जाधव यांना आज मध्यरात्री पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आज मीरा भाईंदरमध्ये त्यांनी मोर्चाची हाक दिली होती आणि या मोर्चाच्या आधीच आता मनसे नेते अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम,
सिद्धेश, आपण बघू शकतो रात्री तीन वाजता मनसे नेते अविनाश जाधव यांना त्यांच्या राहत्या घरातून अटक केल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येत आहे. खरं पाहायला गेलं तर मीरा भाईंदरमध्ये त्यांनी आज मोर्चाची हाक दिली होती आणि खरं पाहायला गेलं तर पोलिसांनी परवानगी या मोर्चासाठी दिली नाही, पण तरी मात्र काल रात्री अविनाश जाधव यांनी सर्व मीरा भाईंदर आणि जिल्ह्यातील मराठी नागरिकांना या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल या कारणास्तव त्यांना अटक जी आहे ती सध्या करण्यात आलेली आहे. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी. खरं पाहायला गेलं तर व्यापारी संघटनेने जो मोर्चा काढला होता त्याला उत्तर देण्यासाठी अविनाश जाधव यांनी हे मोर्चाचं आयोजन केलं होतं, मात्र परवानगी त्यांना देण्यात आली नव्हती, परवानगी त्यांना देण्यात आलेली नाहीये. पण तरी मात्र आज मोर्चा निघू नये यासाठी अविनाश जाधव यांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म
आपण बघू शकतोय कशा पद्धतीने रात्री तीन वाजता त्यांना ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी, पण त्यांनी देखील पोलिसांना नम्रपणे सहकार्य केलेलं दिसून येत आहे. ते देखील पोलिसांसोबत जे आहेत गेलेले आहेत. सध्या ते काशीमीरा पोलीस स्टेशन मीरा भाईंदर या ठिकाणी त्यांना नेण्यात आलेलं आहे आणि कुठेतरी मनसेचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आता पोलीस स्टेशन या ठिकाणी जमण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि कुठेतरी मनसैनिक आता अविनाश जाधव यांना ताब्यात घेतल्यामुळे आक्रमक देखील होऊ शकतात. सिद्धेश,
नक्कीच. त्यामुळे आता जर आपण बघितलं तर आता आता याच्यानंतरची जी पुढची पावलं आहेत ती पक्षाकडून आता कशा पद्धतीने उचलली जाणार आहे शुभम?
अर्थातच मनसेचे सर्व वरिष्ठ आहेत ते काही वेळात काशीमीरा पोलीस स्टेशन या ठिकाणी पोहोचू शकत आहेत. नेमकं त्यांना काय म्हणून ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्या विरोधात वॉरंट आहेत का, या सध्या या सगळ्याबद्दलची चौकशी जी आहे ती त्यांच्याकडनं करण्यात येईल किंवा अन्य वरिष्ठ असतील, डीसीपी असतील किंवा अजून जे वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील त्यांच्यासोबत देखील त्यांचा संपर्क जो आहे तो होऊ शकतो.
हम्म हा
नेमकं अविनाश जाधव यांना ताब्यात तर घेतलेलं आहे, पण मात्र त्यांना आता सोडण्यात कधी येणार हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
नक्कीच
सिद्धेश.
नक्कीच. त्यामुळे आता शुभम या सगळ्या प्रकरणावरती आता पोलीस सुद्धा आता काय कारवाई करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की आज मध्यरात्रीच्या सुमारास अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आज मीरा भाईंदर मध्ये त्यांनी मोर्चाची हाक दिली होती, मात्र मोर्चापूर्वीच त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मनसैनिक सुद्धा आता चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.